आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
पूर्व वैमनस्यातून राहुल गोळे यांना बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. तळा पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. मारहाण करणाऱ्या गुंडांविरोधात सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांनी कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. मागील भांडणाचा राग काढून तळा येथील सार्वजनिक रस्त्यावर लक्ष्मण उर्फ बाबू गजानन शिंदे, दिलीप गजानन शिंदे, नितीन बाईत व अविनाश लक्ष्मण शिंदे या चौघांनी मिळून राहुल सोमनाथ गोळे वय वर्ष 36 राहणार परीट आळी तळा यांना बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 126(2), 115(2), 352, 351(2), 351(3), 3(5) अन्वये गुन्हे दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Avinash Waghmare हे पुढील तपास करीत आहेत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे: दिनांक 2 डिसेंबर 2008 रोजी गट नंबर 184 अ मधील जुन्या थाळ बांधच्या पूर्वेकडील सर्व जमीन गजानन बाबू शिंदे यांच्याकडून 1 सोमनाथ सर्जेराव गोळे, 2 दादा दशरथ चव्हाण, 3 रमेश नाना जाधव, 4 सुखदेव दशरथ चव्हाण, 5 रवींद्र सुदाम चव्हाण, 6 सतीश राम गोळे, 7 एकनाथ पाटलू चव्हाण यांनी सध्या साठे करारावर रक्कम 3 लाख रुपयावर घेतली होती. सदर जमिनीवर झोपडी बांधून फिर्यादी व कुटुंबीय राहत आहेत. सदर जमीन नावे होण्यासाठी फिर्यादी यांनी प्रयत्न केले असता गजानन शिंदे यांनी वारंवार टाळाटाळ केल्यामुळे आजपर्यंत जमीन नावावर करून दिली नाही. सदर जागेवर फिर्यादी व आरोपी यांचे वारंवार वाद चालू होते, परंतु फिर्यादी यांनी त्यावेळी पोलीस ठाणे येथे तक्रार केली नाही. त्यानंतर 11 फेब्रुवारी 2025 रोजी लक्ष्मण बाबू बिंदे व इतर तसेच फिर्यादी राहुल सोमनाथ गोळे यांच्या नातेवाईक यांच्यामध्ये जमीन वाटप करण्याबाबत समझोता झाला.
परंतु मंदार शिंदे यांनी शिवीगाळी केल्यामुळे फिर्यादी यांच्या कुटुंबियातील महिलांना त्यांच्या दुकानात जाऊन जाब विचारला असता लक्ष्मण शिंदे, नितीन बाई, दिलीप शिंदे व मंदार यांनी यशोदा एकनाथ चव्हाण, संगीता विजय चव्हाण, मंगल राजू चव्हाण, नीलम राहुल गोळे, कुंदा रवींद्र चव्हाण या महिलांना काठीने मारहाण करून अवाच्य भाषेत महिलांना अश्लील शिवीगाळी करून प्रत्यक्ष महिलांना हेतुपूर्वक स्पर्श करून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. फिर्यादी यांच्या कुटुंबियांकडे व्यवसायासाठी व राहण्यासाठी जमीन नसल्याने जमीन नावावर होईल म्हणून सदर प्रकरण दोघांनी मिटवल्याने आम्ही पोलीस ठाणे येथे तक्रार केली नाही, असे फिर्यादी राहुल सोमनाथ गोळे यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. त्यानंतर दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी नंतरपासून नमित पांढरकामे यांच्याकडून जमीन नावे करण्याकरिता पेपर तयार करून घेतले. सदर जमीन ही दीप्ती बाईत व संगीता चव्हाण यांच्या नावे करण्यासाठी शिंदे कुटुंबियाला नोटरी करून दिली. त्यानंतर मंदार शिंदे यांनी फिर्यादी यांच्या कुटुंबियांना जागा मोकळी करून देण्यासाठी त्यांच्या जागेतील वाडा काढला व दिनांक 20 जून 2025 रोजी आम्ही झोपडी दुरुस्त करण्याचे काम चालू केले. आज दिनांक 21 जून 2025 रोजी सायंकाळी अविनाश बियर शॉपीसमोर सार्वजनिक रोडवर लक्ष्मण शिंदे, दिलीप शिंदे, नितीन बाईत व अविनाश शिंदे यांनी मागील भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी यांची मोटरसायकल थांबवून त्यांची कॉलर पकडून गाडीवरून खाली उतरून बाबू शिंदे यांनी दारू पिऊन हाताबुक्क्याने मारहाण केली. तसेच दिलीप शिंदे यांनी फिर्यादी यांना कानाखाली मारल्या व बाबू शिंदे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तातडीने कारवाई करण्याची मागणी राहुल सोमनाथ गोळे यांनी तक्रारद्वारे केली आहे.